आपण बघत आहात Nashik Tak News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. श्रमिक नगरातील महिलांच्या समस्यांचा आमदार सीमाताई हिरे यांनी घेतला आढावा. सातपूर श्रमिक नगर येथील महारुद्र हनुमान जन्मोत्सव तथा अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमदार सीमाताई हिरे यांनी शिवसेना महानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांच्या कार्यालयाला भेट दिली असता या भागातील श्रमिक नगर कडेपठार परिसरातील नागरिक महिलांनी आमदार सीमाताई हिरे यांच्यासमोर विविध समस्या मांडल्या. कडेपठार भागातील अंतर्गत रस्ते, पथदीप बसविणे अशा विविध समस्यांबाबत माजी नगरसेवकांसह महापालिकेच्या कार्यालयात वेळोवेळी अर्ज केले, ऑनलाईन तक्रार करूनही कोणीही दखल घेत नसल्याचं सांगत या भागात टवाळखोरांचाही उपद्रव वाढला असल्याचं नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्याकडे आपल्या विविध तक्रारी कथन केल्या. उपस्थित नागरिक व महिलांच्या सर्व तक्रारी समजून घेतल्या. दरम्यान माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, शिवसेनेचे पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता घुले हे फोन घेत नसल्याची तक्रार केली असता आमदार सीमाताई हिरे यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता घुले यांना फोन करून संबंधित एका कामाविषयी तत्काळ प्रश्न सोडविण्याच्या सूचना केली. शिवसेनेचे महानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली.
आज सन्माननीय आमदार नामदार आमदार सीमाताई हिरे यांनी आज प्रभाग नऊमध्ये येऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेतले. वारंवार प्रशासक बसलेला आहे. प्रशासक बसलेला असल्या कारणामुळे वारंवार अधिकाऱ्यांना फोन करतोय, अधिकाऱ्यांकडे निवेदन देतोय, अधिकाऱ्यांना ऑनलाईन कंप्लेंट टाकतोय, पण त्यात कोणत्याही प्रकारचा निष्कर्ष निघत नाहीये. ताईंचा फोन गेला, आमदारांचा फोन गेला का पाणी दोन दिवस येतं, परत पाणी जसे ते तसं. जे काही अधिकारी आहेत सातपूरचे, ज्यांनी साहेब ते स्वतःचं काहीतरी एक राज्य समजून घेतलेलं आहे व त्यांची जे सांगतील तेच होईल असं त्यांचं घेतलेलं आहे. कोणी फोन सर्वसामान्य जनता फोन करते त्यांचे फोन उचलणार नाही, त्याच्यावर कोणी प्रत्युत्तर देणार नाही. पण आज सीमाताईंनी त्यांना फोन करून चांगलं खडेबोल सुनावले आणि त्यांना जे समस्या आहेत त्याच्यावर तातडीने मार्ग काढायला लावलेला आहे. कारण पाण्याच्या समस्या असतील, त्याच्यानंतर बांधकाम विभागाच्या गटरीच्या समस्या असतील किंवा ओपन स्पेसच्या समस्या असतील, एवढ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत का ते विचारू नका. तरीसुद्धा इथले जे सातपूरचे जे काही अधिकारी आहेत त्यांची स्वतःची मनमानी चालू आहे. ते कुठे कोणाला जुमानत नाही. जसं काही त्यांना काही स्थानिक लोक पगार देत आहेत आणि बाकीचे लोक जे आहे फ्रीमध्ये फक्त घरपट्ट्या भरतात, अशी सध्याची इथली प्रभाग नऊची परिस्थिती. हा सगळा आढावा सीमाताईंनी घेऊन त्या अधिकाऱ्यांची कान उघडणी केली, त्याबद्दल सीमाताईंचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सीमाताई हिरे यांनी नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत त्यांना सर्व समस्या आपण सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती हेमलताताई कांडेकर, दिनकर कांडेकर, शिवसेना महानगर प्रमुख कल्पेश कांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या कावेरीताई कांडेकर, भाजपाचे पदाधिकारी सागर वैष्णव, मंडळ अध्यक्ष भगवान काकड आदी पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.